हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथला ठकसेन राजेंद्र नेर्लेकर आणि त्याचा मुलगा बालाजी नेर्लेकर यांनी रॉयल टच सोल्युशन कंपनीद्वारे नागरिकांची सुमारे 17 कोटी रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी फरार असलेला ठकसेन राजेंद्र नेर्लेकर याचा अटकपूर्व जामीन अर्ज इचलकरंजी न्यायालयानं फेटाळला, तर 4 महिन्यांपासून अटकेत असलेल्या बालाजी नेर्लेकर याचा जामीन अर्ज नामंजूर केला. राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवेचे माजी सैनिक विनायक पाटील यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथला ठकसेन राजेंद्र नेर्लेकर आणि त्याचा मुलगा बालाजी यांनी रॉयल टच सोल्युशन नावाची कंपनी सुरू केली. या कंपनीत पैसे गुंतवल्यास 4 महिन्यात दामदुप्पट पैसे मिळतील असा आमिष दाखवून Kolhapur, आंध्र प्रदेश, तामिळनाडूसह विविध राज्यातील अनेक गुंतवणूकदारांची 17 कोटी रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी दाखल झालेल्या तक्रारीवरून पोलिसांनी 23 ऑक्टोबर रोजी बालाजी नेर्लेकरला अटक केली आहे, तर राजेंद्र नेर्लेकर अजूनही फरार आहे. या प्रकरणाचा तपास करताना आर्थिक गुन्हे शाखेच्या वतीनं 3000 पानांचं आरोपपत्र ठकसेन पिता पुत्राविरोधात तयार करण्यात आलंय. दरम्यान नेर्लेकर पिता पुत्राच्या वकिलांनी इचलकरंजी न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता, परंतु राजेंद्र नेर्लेकरचा अर्ज न्यायालयानं नामंजूर केला. बालाजी नेर्लेकरचा जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळून लावलाय.